ठाणे घोडबंदर मार्गाचे डांबरीकरण करण्यासाठी अकरा ते चौदा ऑक्टोबर या कालावधीत जड आणि अवजड वाहनांना बंदी घालण्यात आल्याने मुंबई अहमदाबाद महामार्गावर गेल्या तीन दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. ठाणे घोडबंदर मार्गावर गेल्या चार महिन्यात तिसऱ्यांदा दुरुस्ती केली जात असल्यामुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात आहे. येण्याच्या आणि जाण्याच्या वाहिनीवर काही वेळ वाहने थांबवून सोडण्यात येत आहेत. त्यामुळे घोडबंदर रोडवर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. या रस्त्याच्या कामामुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावरही प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. आपण पाहू शकता, या वाहतूक कोंडीत कामगार वर्ग अडकल्याने कामगार अर्ध्या रस्त्यावरून घरी परतले आहेत. शालेय व महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या सध्या परीक्षा सुरू आहेत. या वाहतूक कोंडीमुळे विद्यार्थ्यांना शाळेत, महाविद्यालयात जाताना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गावरील वर्सोवा ब्रिज, चिंचोटी ते नायगाव फाटा, वसई फाटापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठा सामना नागरिकांना करावा लागत आहे. पूर्ण रात्रभर वाहने वाहतूक कोंडीत अडकली असून वाहन चालकामध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. दिवाळी सण सुरू होत आहे. नागरिक खरेदीसाठी बाहेर पडत असताना या वाहतूक कोंडीत अडकल्याने प्रचंड मनस्ताप नागरिकांना सहन करावा लागत आहे.